इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ तिसरा, निवारा आपला आपला.
राजू, मला सांग, उंदीर मांजर कशासाठी दबा धरून बसलं या चित्रामध्ये?
उंदीर बाहेर निघण्यासाठी मांजर दबा धरून बसलेलं आहे.
आर्यन, तू सांग बरं, या झाडावरील कावळे का घाबरले आहेत?
त्याच्या पिल्लांना मांजर खाईल म्हणून घाबरले आहे.
आणि ते त्या कावळे त्या मांजराला का हुसकावत असतील बरं? का हाकलून लावत असतील?
त्याच्या पिल्लाला खाऊन खाऊन टाकेल म्हणून.
मुलांनो, आपल्याला घराची गरज कशासाठी असते? खूप कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, कडक ऊन, तसेच खूप पाऊस, या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला आणि आपल्या पाळलेल्या प्राण्यांना खूप त्रास होतो. आता ह्या त्रासापासून बचाव होण्यासाठी आपण आपल्या घरात राहतो आणि घर बांधल्यामुळं आपल्या घरामुळे चोरीची भीतीसुद्धा कमी होते. काही लोक बघा जंगलाच्या अगदी जवळ राहतात, त्यांना जंगलातल्या जनावरांची भीती असते. घरामुळे ती भीती आपली कमी होते, त्यामुळे आपल्याला घराची गरज आहे. मुलांनो, जशी आपल्याला घराची गरज आहे तशी प्राण्यांनाही घराची गरज असेल का? हो, नक्कीच. कारण प्राण्यांनासुद्धा घराची गरज असते. ते प्राणी आपलं घर म्हणजे स्वतःसाठी निवारा तयार करतात. तर काही प्राणी स्वतःचा निवारा तयार न करता परिसरातल्या सुरक्षित जागी आपला निवारा शोधत असतात. आता निवारा म्हणजे तरी काय? तर निवारा म्हणजे संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा असते, जिथं ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून त्या प्राण्यांचं रक्षण होईल अशा ठिकाणी जे आश्रय घेतात, आसरा घेतात, असं ठिकाण म्हणजे निवारा म्हणता येईल. मुलांनो, तुम्ही पक्ष्यांची घरटी पाहिली असतील. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला त्यांचा निवारा असतो. आता या निवाऱ्यामध्ये त्यांना काय होतं, तर अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटते. जसं की साप असेल, कावळे असतील, अशा प्राण्यांपासून आपली अंडी खाऊ नयेत म्हणून पक्षी घरटी बांधतात आणि पक्ष्यांना त्यासाठी सुरक्षित जागा हवी असते. मग त्या पक्ष्यांची पिल्ली अंड्यातून बाहेर येतात. मग पिले खाणारे प्राणी असतात आणि स्वतःचे रक्षण करण्याइतकी ताकद त्या पिलांमध्ये नसते. त्यामुळे पक्षी काय करतात, त्या घरट्यांमुळेच त्या पिलांचेही रक्षण होते, म्हणून पक्षी घरटी बांधत असतात.
घरटे बांधण्यासाठी पक्षी काय काय जमा करत असतील बरं? तर आपल्या परिसरामध्ये गवत, काड्या यांचा ते उपयोग करतात. तसेच कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. आणि सगळ्याच पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात बरं का. प्रत्येक पक्षी आपल्या आपल्या घरट्याची रचना वेगळी करतो आणि घरट्यासाठी जागाही वेगवेगळी निवडतो बरं का. तुम्ही सुगरण पक्षी पाहिलाय का? तर सुगरण पक्षी काय करतो, घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडं पसंत करतात. बऱ्याच वेळा आपण शेतात गेल्यानंतर आपल्या विहिरीमध्ये एखाद्या झाडाची फांदी झुकलेली असते आणि त्या झुकलेल्या फांदीच्या अगदी शेंड्याला म्हणजे शेवटच्या टोकाला सुगरणताई तिचं घरटं बांधते. अशा ठिकाणी कोणी साप जाऊ शकत नाही. जर गेला तर पाण्यामध्ये पडायची भीती असते, म्हणून कुठलाही प्राणी तिथं पोचत नाही. म्हणून सुगरण अशा काटेरी झाडाच्या झुकलेल्या पाण्याच्या फांदीवर आपलं घरटं बांधत असते आणि अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तिथं जाणं अवघड असतं. मुलांनो, तुम्ही सिंपी नावाचा पक्षी पाहिला असेल, जो चिमणीपेक्षा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तो घरटे बनवतो, म्हणून त्या पक्षाला शिंपी हे नाव पडलं असावं. शिवण्यासाठी तो दोऱ्याच्या जागी एखाद्या बारीक वेल म्हणजे परिसरात उपलब्ध असणाऱ्या, जवळपास उपलब्ध असणाऱ्या एखाद्या बारीक वेलीचा तो वापर करतो आणि ते चिमुकले घरटे ते छोट्या पक्षाला पुरेसं असतं. आता काही कीटकसुद्धा आपण पाठीमागल्या पाठामध्ये कीटक बघितले की ज्यांना सहा पाय असतात किंवा असे जे प्राणी असतात त्यांना आपण कीटक म्हणतो. आणि ह्या कीटकसुद्धा स्वतःचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशी हे पण कीटक आहेत. आता आपल्याला मधमाशा कुठं राहतात आपल्याला माहिती आहे. मधमाशा ह्या झाडांवर किंवा डोंगरांच्या उंच कपारीच्या छताखाली पोळी बनवतात. झाडाच्या उंच शेंड्याच्या फांदीवर तिथं त्यांचं मधमाशाचं पोळं असतं आणि हे पोळं साधारणतः काट आपल्या घराच्या आसपास किंवा शेतामध्ये आपण घुशी आणि उंदीर राहताना पाहतो. ह्या काय करतात तर ते राहण्यासाठी जमीन पोखरून त्या जमिनीच्या खाली बिळं प बिळं तयार करतात आणि त्यामध्ये उंदीर राहत असतात. घुशी व उंदीर माणसांच्या वस्तीत म्हणजे आपल्या घराच्या जवळ किंवा घरातसुद्धा उंदीर राहत असतात. घरांमध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करून बहुधा ह्या घुशी आणि उंदीर राहतात. पण मातीने बांधलेल्या घरात त्यांना निवारा करता येतो. सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा उंदीरांना आणि घुशीला त्यांचं बीळ तयार करता येत नाही, त्यांना पोखरता येत नाही.
बालमित्रांनो, आता आपल्या परिसरामध्ये काही प्राणी असे असतात, पक्षी असे असतात की ते थोडेसे आळशी असतात आणि ते आपलं घर, स्वतःचा निवारा स्वतः तयार करत नाहीत. कुणीतरी तयार केलेल्या निवाऱ्याच्या ठिकाणी हे जाऊन राहण्यात आपल्याला पसंत करत असतात. बघा, काही प्राणी निवाऱ्यांसाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. ते परिसरातील सोयीच्या जागी निवाऱ्यासाठी निवडतात. आपण काही कबुतरं आणि पारवं जंगलात बघितलेले आहेत. ते काय करतात? काही उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात. विहिरीमध्ये सुद्धा तुम्ही असं अडचणीच्या ठिकाणी कबुतराची घरटी किंवा त्यांची अंडी घातलेली पाहिली असतील. तर काही पक्षी प्राणी माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व भिंतीमधल्या खबदाडी, खबदाडी म्हणजे अशा मोठ्या बिची असतात, अशामध्ये निवारा शोधतात. आता हे झालं पक्ष्यांचं. पण काही जंगलातले प्राणीसुद्धा जसं की वाघ, बिबट्या, तरस हे सुद्धा डोंगरामध्ये आयत्या तयार झालेल्या गुहेमध्ये राहतात. त्यांना नि परिसरामध्ये अशी जागा शोधून काढतात की जिथं त्यांना ऊन, वारा, पाऊस लागणार नाही. अशा ठिकाणी थोडीशी डोंगरामध्ये पोखरलेली जागा जी असते तिला गुहा म्हणतात आणि अशा गुहेमध्ये वाघ, बिबटे, तरस हे प्राणी राहत असतात. मुलांनो, हे तुम्हाला माहीत आहे का बघा, नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते काही खरं नाही. कारण का तर नारळा वारुळामध्ये मुंग्या राहतात. नाग तो बनवत नाही आणि नाग कुठं राहतो? बिळात राहतो. मुंग्या वारुळात राहत असतात. आता आपण जे प्राणी पाळतो या पाळीव प्राण्यांचा निवारा आपण त्यांना स्वतः काय तयार करून देत असतो. जसं की आपण कोंबड्या पाळतो, कोंबड्यासाठी खुराडा असतो. गाई म्हशी पाळतो, त्यांना आपण गोठा तयार करतो. घोडा पाळतो, त्या घोड्याचा जो निवारा असतो त्याला आपण तबेला म्हणतो. आणि जे प्राणी पाळ पाळीव प्राणी आपण तय पाळतो त्यांचे निवारे माणूसच म्हणजे आपण स्वतः तयार करत असतो. आता या पाठामध्ये मुलांना आपण आज काय शिकलो बघा, तर थंडी, वारा, ऊन, पाऊस यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतःच तयार करतात. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. काही प्राणी आपण पाळतो आणि पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो. मग मला आता तुम्ही सांगा बरं, हौशेकरता जे आपण प्राणी पिंजऱ्यात ठेवतो जसं की पोपट, ससा, तर त्यांना पिंजऱ्यात ठेवणं योग्य नाही. प्राण्यांना, पक्ष्यांना त्यांच्या नैसर्गिक परिसरात जगू द्यावं. त्यांना मनसोक्त आयुष्य, त्यांना आनंदी जीवन जगण्यास आपण मोकळं सोडावं, हे नेहमी लक्षात ठेवा. पालक मित्र हो, विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.